मित्रांनो, आज आपण एका अशा भेटीबद्दल बोलणार आहोत, ती भेट महाराष्ट्राच्या राजकारणाचा चेहरा बदलून गेली. ही गोष्ट आहे त्या काळाची, जेव्हा एकीकडे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपली shivsena उभारत होते आणि दुसरीकडे sharad pawar महाराष्ट्राचं राजकारण नकाशावर नेत होते. दोघेही तरुण, दोघेही धडाडीचे, पण दोघांची वाट वेगळी. एक पत्रकारितेतून लोकांच्या मनात पोहोचलेला नेता आणि दुसरा काँग्रेसच्या राजकीय शिडीवर झपाट्यानं वर चढणारा खेळाडू. 1960चं दशक, महाराष्ट्र नुकताच स्थापन झाला होता. बॉम्बेचं नाव बदलून मुंबई झालं होतं आणि मराठी माणसाचा स्वाभिमान डोक्यावर चढला होता. याच काळात मार्मिक या व्यंगचित्र साप्ताहिकातून हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे प्रचंड लोकप्रिय झाले. त्यांची चित्र, त्यांचा विनोद आणि सत्ताधाऱ्यांवरचा तिखट टोमणा, लोकांना वाटायचं अरे हा माणूस आपल्या मनातलं बोलतो. दुसरीकडे बारामतीचे शरद पवारांचा राजकीय प्रवास सुरू झाला होता. ते त्यावेळी युवक काँग्रेसमधून चमकू लागले होते. भाषण, संघटन आणि खेळाडूप्रमाणे आखलेली रणनीती. पवार म्हणजे पॉलिटिक्सचा मास्टर क्लास. आणि इथंच प्रवेश होतो एका तिसऱ्या व्यक्तीचा, भा.कृ. देसाई. हा माणूस बाळासाहेबांचा जुना मित्र, पत्रकारिता, विचारवंतपणा आणि राजकीय लोकांशी चांगले संबंध, त्यांच्याकडे दोघांचं कनेक्शन होतं. एक दिवशी देसाई यांनी ठरवलं, या दोघांची भेट झाली पाहिजे, महाराष्ट्राला यांचा एकत्रित विचार हवा. आणि मग मुंबईतल्या एका छोट्या बैठक खोलीत ती ऐतिहासिक भेट घडवून आणली गेली. ती पहिली भेट जणू दोन वादळं समोरासमोर आली होती. बाळासाहेब त्यांच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये सिगरेटचा धूर उडवत कटाक्षातून प्रश्न विचारणारे, तर पवार शांतपणे थोडं मोजून बोलणारे. भा.कृ. देसाई यांनी दोघांची ओळख करून दिली. हे sharad pawar युवक नेते, काँग्रेसमध्ये जोरदार काम करतायत. बाळासाहेब हसले, काँग्रेसमध्ये काम करताय का? मग लोकांची सेवा की सत्तेची? सगळे थोडे हसले, पण पवारांनी त्या प्रश्नाचं उत्तर दिलं, दोन्हींचा समतोल साधायचा प्रयत्न करतोय. बाळासाहेब म्हणाले, हा समतोल साधताना काही लोक मराठी माणसाला विसरतात, हे लक्षात ठेवा. तेव्हा पवारांनी म्हटलं, आपण मराठी माणसासाठी लढताय, मग महाराष्ट्राचं राजकारण फक्त घोषणांनी चालत नाही, रणनीतीनेही चालतं. आणि इथंच दोघांमधला पहिला आदर निर्माण झाला. एकमेकांबद्दल विरोधकांसारखा नाही, तर स्पर्धकांबद्दलचा आदर. त्या भेटीनंतर बराच काय ते दोघं थेट भेटले नाहीत, पण एकमेकांकडे लक्ष मात्र सतत ठेवत राहिले. पवार सत्ता गाजवत गेले, राज्याचे मुख्यमंत्री झाले, तर बाळासाहेबांनी shivsena महाराष्ट्राच्या गल्लीबोळात रुजवली. पण दोघांची राजकीय शैली सारखीच, दोघेही करिश्माई लीडर. बाळासाहेबांकडे जनतेचं प्रेम, तर पवारांकडे सत्तेचं गणित. एका पत्रकाराने एकदा विचारलं, बाळासाहेब तुम्ही आणि sharad pawar दोघं एकत्र काम करू शकता का? त्यावर बाळासाहेब ठाकरे हसत म्हणाले, मी आणि पवार एकत्र आलो तर महाराष्ट्रात वादळ येईल. आणि खरंच मित्रांनो, त्या दोघांच्या विचारांनी महाराष्ट्रातील राजकारण वादळासारखं हलवलं. एकानं लोकांना आवाज द्या, मी तुमच्या सोबत आहे असं सांगितलं, तर दुसऱ्यानं काम करून दाखवतो असं बोलून दाखवलं. पुढच्या काळात दोघांमध्ये मतभेद झाले, राजकारणात एकमेकांच्या विरोधात आले, पण दोघांनी एक गोष्ट नेहमी आठवायची, त्या पहिल्या भेटीचं आदरपूर्वक वातावरण. भा.कृ. देसाई यांनी जेव्हा नंतर त्यांना पुन्हा एकत्र आणायचा प्रयत्न केला, तेव्हा बाळासाहेब म्हणाले, पवार चांगला नेता आहे, पण त्याचा मार्ग वेगळा आहे. आणि पवार म्हणाले, बाळासाहेब भावनिक आहेत, पण त्यांचं मन मोठं आहे.
मित्रांनो, राजकारण म्हणजे फक्त खुर्चीचा खेळ नाही, कधी कधी एका भेटीत इतिहास घडतो. त्या दिवशी मुंबईतील ती छोटी बैठक, तीच होती महाराष्ट्राच्या राजकीय वादळाची सुरुवात. बाळासाहेब ठाकरे आणि sharad pawar या दोन नावांनी पुढची अनेक दशकं महाराष्ट्राच्या नकाशावर राज्य केलं, पण त्यांच्या नात्याचं मूळ त्या एका भेटीतल्या आदरात होतं. कथा संपली, पण शिकवण मोठी आहे. विचार वेगळे असले तरी महाराष्ट्रासाठी काही करण्याची जिद्द एकच होती. आणि म्हणूनच मित्रांनो, आजही जेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणाचा इतिहास लिहिला जातो तेव्हा त्या एका भेटीचा उल्लेख नक्की होतो, कारण ती भेट म्हणजे दोन वादळांची पहिली ठिणगी होती. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.